नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, येत्या दहा जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार आली आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेला असं विशेष महत्व आहे. प्रत्येकजण आपल्या गुरूंना जी गुरुदक्षिणा आहे ती देत असतं. मग आपलं परमभाग्य आहे की आपल्याकडून जे आपले गुरु आहेत त्यांची काही ना काही सेवा घडावी. आहो मंडळी, श्री स्वामी समर्थ महाराजांना अतिशय प्रिय हा जो मंत्र आहे याची जर आपण सेवा केली तर याचे अनुभव अनेकांना चांगले आलेले आहेत. अगदी चमत्कारिक हा जो मंत्र आहे, तुम्ही जर हा मंत्राचं पठण केलं तर निश्चित तुमच्या किती समस्या असू द्या, अडचणी असू द्या, किती दुःख असू द्या किंवा एखादी इच्छा आहे ती पूर्ण होत नाही, सर्व सर्व समस्यातून सर्वात प्रभावी ही जी सेवा आहे ही जर तुम्ही उद्या दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीसला जर केली तर तुमच्या सर्व समस्या सुटणार आहे आणि तुमच्या आयुष्याचं सोनं होणार आहे. मग ती सेवा कोणती, तर आपल्याला एक दिवसीय तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. ते कसं करायची याची संपूर्ण माहिती खाली जो त्रिकोण दिसतो त्याला टच करा आणि संपूर्ण माहिती पहा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.